Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
आपण आलेलो आहोत संभाजीनगर येथे. आज आपलं बंजारा समाजाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब यांना. आपल्यासोबत आहेत बंजारा समाजाचे एक नेते. त्यांच्याशी निवेदनात काय काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय आहेत तुमच्या मागण्या?
सर्वप्रथम सर्वांना जय सेवालाल, रामराम, नमस्कार. आज नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं आपण आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जे ST आरक्षण म्हणजे ST प्रवर्गामध्ये आमची दाखल करा आणि हैद्राबाद गॅजेट लागू करा. ज्या पद्धतीनं मराठा समाजाला तुम्ही ST Hyderabad gazette लागू करताय, त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवरती हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा गॅजेटच्या पेज नंबर 23 वरती उल्लेख आहे. आणि बंजारा समाज हा प्रत्येक प्रांतामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये जाती धर्मानं एक आहे, वेशभूषेनं एक आहे, खानपाननं एक आहे. तर त्याच गोष्टीवरती आरक्षणसुद्धा एकाच पद्धतीने राहावा म्हणून आम्ही ही सर्व मागण्या या पद्धतीनं शासनाकडे मागतोय. आणि सर्व महिला मंडळ, माझे सहकारी चरणभाऊ पवार, रामभाऊ राठोड महाराज आणि सर्व टीम आमची या ठिकाणी संस्थापक किरण भाऊ, सचिन भाऊ राठोड, रामभाऊ राठोड असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या जोमात शेकडोच्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी आभारी राहील समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांचं, उपमुख्यमंत्री साहेबांचं, बंजारा समाजांच्या मागण्या तुम्ही.
तीन आमदाराचा पाठिंबा आलेला आहे, त्यावरून तुम्ही काय म्हणाल?
सर्वप्रथम जय सेवालाल. बंजारा समाजाला ST कॅटेगरीमध्ये हैदराबाद गॅजेटनुसार ST कॅटेगरीमध्ये समावेश करावा, त्यासाठी 3 आमदार साहेबांनी त्यांचे हे दिलेले, पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं प्रथम धन्यवाद. आणि याच्यानंतर सुद्धा आमदार साहेब, काही आमदार अजून पाठिंबा देतील आणि आमच्या मागण्याला अजून पाठिंबा हे करतील असं.
तुमच्या काय मागण्या आहेत? ह्या प्रथम बंजारा समाजाच्या वेशभूषेमध्ये महिला आलेल्या आहेत. तुमच्या मागण्या काय आहेत?
बंजारा गोरमाटीमध्ये आमचा भूषण आहे, आम्हाला काहीतरी मागणी मिळायला पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण, कुठलं आरक्षण मिळालं पाहिजे? कसा?
ST आरक्षण.
बंजारा समाजाला ST आरक्षण
मिळालंच पाहिजे.
हैद्राबाद गॅझेट लागू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
हैद्राबाद गॅझेट लागू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बंजारा समाजाला ST आरक्षण
मिळालंच पाहिजे.
बंजारा समाजाला ST आरक्षण
मिळालंच पाहिजे.
बंजारा समाजाला ST आरक्षण सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की
देत कसं नाही?
झालंच पाहिजे.
देत कसं नाही?
झालंच पाहिजे.